शेतकरी मित्रो, नमस्कार. आज आपण आमच्या भाजीपाल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी डीव्हीके ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीचे ग्लास लूर ट्रॅप या ठिकाणी आपण लावत आहोत. फळमाशीच्या व डंक करणाऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी हे आपण ट्रॅप लावत आहोत. सुरुवातीला आपण हे लूरचा पॉच फोडून त्यामध्ये लहान तार ओवून या ठिकाणी हे ट्रॅप अशा प्रकारे या ग्लासमधून बाहेर घेऊन या ग्लासला वरती छोटेसे होल असते, यातून बाहेर ते ओवून घेऊन खालती त्याला व्हाईट कलरची कॅप लावून हे ट्रॅप अशा प्रकारे आपण प्लॉटमध्ये लावत आहोत. फळमाशी, डंक करणारी माशीच्या नियंत्रणासाठी हे आपण डीव्हीके ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीचे ट्रॅप या प्लॉटमध्ये लावत आहोत. धन्यवाद.